हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक एकशे चव्वेचाळीस ते एकशे पंचावन्न. पाञ्चजन्यं हृषीकेशो देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दध्मौ महाशङ्खं भीमकर्मावृकोदरः. भगवान श्रीकृष्णाने पांचजन्य शंख, अर्जुनाने देवदत्त आणि अचाटकर्मा भीमसेनाने पौंड्र नावाचा महान शंख वाजवला. परी तो महाघोषु थोरू गाजतसे गहिरू जैसा उदैला लोपी दिनकरू नक्षत्राते तैसे तूर बंबाळु भवते कौरवदळी गाजत होते. ते हारपोनि नेणो केउते गेले तेथ. तैसाची देखे येरे निनादे अति गहिरे देवदत्त धनुर्धरे आस्फुरिला. ते दोन्ही शब्द अचाट मिनले एकवट तेथ ब्रह्मकटाह शतकूट हो पाहत असे. तव भीमसेनु विसणैला जैसा महाकाळू खवळला तेणे पौंड्र आस्फुरिला महाशंखू. परंतु त्याचा तो भयंकर आवाज गंभीरपणाने घुमत राहिला. ज्याप्रमाणे उगवलेला सूर्य नक्षत्रांना लोपवून टाकतो, त्याचप्रमाणे कौरवांच्या सैन्यात जिकडे तिकडे दुमदुमणारा जो वाद्यांचा कल्लोळ, तो त्या शंखाच्या महानादाने कोणीकडे लोपून गेला ते काही कळेना.
त्याचप्रमाणे पहा, नंतर त्या अर्जुनाने अतिगंभीर आवाजाने देवदत्त नावाचा आपला शंख वाजवला. ते दोन्ही अचाट आवाज जेव्हा एकत्र मिळाले तेव्हा हे सर्व ब्रह्मांड शतचूर्ण होतं की काय असं वाटू लागलं. इतक्यात खवळलेल्या कृतांताप्रमाणे आवेश चढलेल्या भीमाने आपला पौंड्र नावाचा मोठा शंख वाजवला. अनंत विजयं राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंत विजय, नकुलाने सुघोष आणि सहदेवाने मणिपुष्पक. तो महाप्रलय जलधरू जैसा घडघडिला गहिरू तव अनंत विजयो युधिष्ठिरू आस्फुरित असे. नकुळे सुघोषु सहदेवे मणिपुष्पकु जेणे नादे अंतकु गजबजला ठाके. त्याचा आवाज कल्पांताच्या वेळच्या मेघगर्जनेप्रमाणे अतिगंभीर असा मोठा झाला. इतक्यात धर्मराजाने अनंत विजय नावाचा शंख वाजवला. नकुलाने सुघोष आणि सहदेवाने मणिपुष्पक या नावांचे शंख वाजवले. त्या आवाजाने काळही गडबडून गेला. काश्यश्च परमेश्वासः शिखण्डी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः. द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहु शंखान् दध्मुः पृथक् पृथक्. हे पृथ्वीपते धृतराष्ट्रा, महाधनुर्धर काशीराज, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट आणि शत्रूकडून कधीही पराजय न पावलेला सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि महाबाहू अभिमन्यू इत्यादी सर्वांनी चोहोकडून आपापले शंख वाजवले.
तेथ भूपती होते अनेक, द्रुपद द्रौपदेयादिक. हा काशीपती देख महाबाहू. तेथ अर्जुनाचा सुतु सात्यकी अपराजितु, धृष्टद्युम्नु नृपनाथु शिखंडी हना. विराटादि नृपवर जे सैनिक मुख्य वीर, तिही नाना शंख निरंतर आस्फुरिले. तेणे महाघोष निर्घाते शेषकूर्म अवचिते, गजबजोनी भूभाराते सांडू पाहती. तेथ तिन्ही लोक डंडळीत, मेरुमांदार आंदोळित, समुद्रजळ उसळत कैलासवेरी. त्या युद्धभूमीवर द्रुपद, द्रौपदीचे पुत्र इत्यादी अनेक राजे होते. हा वीर्यशाली काशीराजा पहा. तिथे अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू, अजिंक्य सात्यकी, राजश्रेष्ठ धृष्टद्युम्न आणि शिखंडी, विराटादिक मोठे राजे जे मुख्य शूर सैनिक होते, त्यांनी सर्वांनी निरनिराळे शंख एकसारखे वाजवण्यास आरंभ केला. त्या मोठ्या घोषाच्या दणक्याने शेष, कूर्म हे एकदम गोंधळून जाऊन आपण धरलेलं पृथ्वीचं ओझं टाकून द्यायच्या बेतात आले. त्यामुळे तिन्ही लोक डळमळू लागले. मेरू आणि मांदार हे पर्वत मागे पुढे झोके खाऊ लागले आणि समुद्राच्या लाटा कैलासापर्यंत उसळल्या. हरिओम.